नमस्कार मित्रांनो, हवामान अभ्यासक पंजाबराव ढक यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यात आजपासून ते 15 डिसेंबरपर्यंत राज्यात कडाक्याची थंडी वाढणार आहे आणि 14 तारखेनंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रातील हवामान कलाटणी घेणार असून पंजाबरावांनी सांगितल्याप्रमाणे 15 डिसेंबरपासून महाराष्ट्रात पुन्हा एकदा अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 15 डिसेंबरनंतर राज्यातील काही भागामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार होत असल्यामुळे हा अंदाज पंजाबराव ढक यांनी वर्तवलेला आहे. याचे विशेष कारण म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता जशी वर्तवण्यात आली होती, तसाच मात्र हवामान खात्याने अंदाज पुन्हा वर्तवलेला असून पंजाबराव डख यांनी सुद्धा 15 तारखेनंतर राज्यात पुन्हा अवकाळी पाऊस सुरू होईल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या शेतातील आलेल्या पिकाची काढणी करून योग्य ती काळजी घ्यावी असे आवाहन कृषी विभागाने सुद्धा आज केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची दररोजची बातमी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.